नमस्कार मैत्रिणींनो, my family my life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू झाला की आपला लाडका सण आला, म्हणजे नागपंचमीचा सण, महिलांचा सण, बरोबर?
त्यासाठी आपण खरेदी करतो नवीन नवीन प्रकारच्या साड्या, तसेच नवीन नवीन प्रकारचे
टिकल्या, चाप, मेहंदीचे कोन अशा प्रकारचे सर्व साहित्य आपल्याला सणासाठी लागते. कारण की नागपंचमीच्या सणाला आपला हा बायकांचा सण मानला जातो आणि बायकांच्या सणासाठी आपण भरपूर गाणी, फुगडी, खेळ खेळले जातात. काल मी अशाच एका दुकानात गेले होते. त्या दुकानामध्ये मी होलसेल स्टेशनरी घेण्यासाठी गेले होते, कारण त्या ठिकाणी नागपंचमीच्या सणानिमित्त भरपूर असे साहित्य आले होते आणि मी खरेदी करण्यासाठी गेले होते. बघा कशा प्रकारचे होलसेल साहित्य आहे. खूप खूप प्रकारचे चाप यांच्या व्हरायटी, चिमटे, तसेच लहान मुलींना लावण्यासाठी डोक्याला बटन, बघा अशा प्रकारचे खूप साहित्यच होते. बघा चापांचे प्रकार तर खूप इतकी व्हरायटी होती मैत्रिणींनो की बघता क्षणी असं वाटत होतं की घ्यावं. अंगठ्यांची सुद्धा खूप व्हरायटी होती. आजकाल फॅशन आहे मैत्रिणींनो, भारीतली साडी घातली किंवा काठपदर साडी घातली की आपण अंगठी, मोठी अंगठी घालतो बोटामध्ये. बघा बटनचे किती प्रकार आहेत. लहान मुलींसाठी तर खूप व्हरायटी होते. ही व्हरायटी बघून असं वाटायचं की सगळीच खरेदी करावी की काय, परंतु तेवढी खरेदी करू शकत नाही. आणि महिलांसाठी खूप प्रकारचे बटन जे रेग्युलर लागतात केसांना लावायसाठी अशा प्रकारचे बटनसुद्धा होते. बघा खूप विविध कलरमध्ये होते, व्हाईट आणि 15 ऑगस्ट 26 जानेवारीसाठी सुद्धा अशा प्रकारचे व्हाईट, ब्लॅक सुद्धा कलरचे कलरफुल बटन होते. बटनाचे तर प्रकार खूप होते, कोणते घ्यावे कोणते नाही हे समजतच नव्हते, परंतु आम्ही भरपूर प्रकारची सुद्धा खरेदी केलेली आहे यामध्ये. बघा मैत्रिणींनो, आता हे बघा कशा प्रकारच्या अंगठ्या आहेत. अंगठ्यांचे प्रकार बघा किती छान अशा अंगठ्या आहेत. खड्यांच्या, मोत्यांच्या, जेंट्स अंगठ्या, लेडीज अंगठ्या, भरपूर प्रमाणात अंगठ्या होत्या. अंगठ्यांच्या व्हरायटी भरपूर होते. आता आजकाल लोकं चांदीचे सोन्याचे अंगठ्या घालत नाहीत. बघा बघा अशा प्रकारच्या अंगठ्या घालतात, फॅशनमध्ये राहतात, बरोबर की नाही? बायकासुद्धा आता आजकालच्या भरपूर फॅशनच्या अंगठ्या घालतात. एवढं साहित्य बघत आम्ही आता बघू मुलींना लावायला असे बेल्टचे प्रकारसुद्धा भरपूर होते, डिझाईनचे बेल्ट होते. बघा किती बेल्टचे प्रकार आहेत. अशा प्रकारे खूप असं साहित्य होतं बेल्टच्या प्रकारामध्ये. हो का, बटन, चाप, भरपूर व्हरायटी होते यामध्ये. त्यामध्ये कांगवे, टिकल्या, नेलपेंट, बघा चाप, अशा आडव्या प्रकारचे जे चाप असतात ना त्यासुद्धा, असे टिकटॉकच्या पिना, बघा आडव्या प्रकारचे चाप बघा किती आहेत, किती कशा व्हरायटी आहेत बघा, भरपूर व्हरायटी होती मैत्रिणींनो.
जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खरंच मैत्रिणींनो असा तुम्हाला घरगुती होलसेल स्टेशनरीसुद्धा तुम्ही मग किती प्रकारचे चिमटे आहेत. चिमट्याचे प्रकार तर खूप होते. गुलाबाचे फुलं लावलेले सुद्धा, फुलांचे प्रकार, फुलांचे चिमटे, फुलांचे बटन. मैत्रिणींनो, घरगुती व्यवसाय करण्यासाठी असे असे व्यवसाय खूप चांगले आहेत जे लेडीज घरगुती करू शकतात. कारण की महिलांनी घरगुती महिलाच आपल्याकडे येऊ शकतात. बघा गुलाबाची फुलं तर किती, नेलपेंटच्या बॉटल, खूप खूप व्हरायटी होती मैत्रिणींनो. बघा आणि आता हो का ठुशासुद्धा आहेत मैत्रिणींनो, फॅशन म्हणून आपण ठुशा होतो. मग मुलींना जे टिकटॉकच्या पुन्हा पिनांना ज्या डिझाईनचे टिकटॉकचे पिन आहेत असे तर खूप प्रकार होते. तुमच्यासाठी खास आणि कमी पैशात कमी भांडवलात नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर महिलांनो हा खरंच खूप छान व्यवसाय आहे. खूप खूप मस्त आणि व्हरायटी मिळतात आणि स्वस्त आणि मस्त आहे मित्रांनो. पर्स अशा प्रकारच्या पर्ससुद्धा आहेत यामध्ये. आता हे लहान मुलींसाठी तर खूप छोटे छोटे चिमटे आहेत आणि खूप डझनावर आहे, 20 ते 30 40 रुपये डझनावर असे चिमटे मिळतात. आपण बाजारात जर गेलो ना मैत्रिणींनो तर 5 रुपयाला एक, 10 रुपयाला एक असे चिमटे विकले जातात. परंतु हे आहे ना 40 ते 50च्या दरम्यान डझनावरती मिळतात मैत्रिणींनो. हे बघा अशा प्रकारचे चिमटे, छोटे छोटे चिमटे जे लहान मुली हरवतात की नाही सारख्या, अशा प्रकारचे चिमटे. हे मुलींसाठी हातरुमाल, टिकल्या, टिकल्यांच्या तर व्हरायटी भरपूर होते बघा. बघा कशा प्रकारच्या टिकल्यांच्या व्हरायटी आहेत, खूप अशी व्हरायटी होती. आणि 5,000चा जर माल घेतला ना तुम्ही तरीसुद्धा तुम्ही कमी पैशामध्ये घरी बसून विक्री करू शकता. 5,000चा जर तुम्ही मैत्रिणींनो माल ना तुम्हाला आरामशीर 7 ते 8 हजार रुपये मिळतात यामधून मित्रांनो. त्यामुळे हा व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला काही भांडवलाची जास्त गरज नाही मैत्रिणींनो. व्यवसाय खूप छान आणि सोपा आणि घरामध्ये बसून करण्यासारखा आहे. तुम्ही यामधले काहीही घेऊ शकता, तुम्हाला जे तुमच्या आसपासच्या बायका घेऊ शकतात अशा प्रकारचं तुम्ही जर साहित्य, एक छोटंसंच दुकान होतं मैत्रिणींनो, या दुकानामध्ये एवढीशी व्हरायटी होती की भरपूर असं बघण्यासारखी व्हरायटी होती मैत्रिणींनो. तुम्ही चिमटे, रबर अशा प्रकारचे जे बांगड्या वगैरे जर थोड्या थोड्या ठेवल्या, बघा बांगड्यांच्या व्हरायटी होत्या कशा आहेत त्या बांगड्यांच्या व्हरायटी बघा. या जर बाजारात गेलं तर आपण 100 ते 150 रुपयाला मिळतात मैत्रिणींनो, परंतु होलसेल घ्यायला गेलं ना तुम्हाला 50 ते 70च्या दरम्यानच मिळतात. बघा किती छान प्रकारची स्टेशनरीचे दुकान आहे आणि हे छोटंसं दुकान आहे बरं का मैत्रिणी, परंतु यामध्ये खूप छान भांडवल तयार केलेलं आहे. अशा प्रकारचं तुम्ही खरंच भांडवल तयार करून एक 5,000चं भांडवल मिळवून तुम्ही छोटासा व्यवसाय करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो? व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा आणि जर तुम्हाला घरबसल्या कामास पाहिजे असेल तर असा व्यवसाय तुम्ही छोटासा करू शकता. होलसेल स्टेशनरीचे दुकान भरपूर आहेत, पैंजणीसुद्धा मिळतात बघा मैत्रिणींनो.
जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारचे छोट्या छोट्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.